हाय सर्वांना नमस्कार माझा आणि जय भीम. अ, तुमच्यासोबत एक गुड न्यूज शेअर करायची की गेल्या वीस वर्षापासून मी अ, समाज सामाजिक कार्यामध्ये आहे. बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातील अ, खूप सारे लोक मला सपोर्ट करतात आणि माझं काम बघतात. तर हे काम बघून, माझी धडपड बघून, माझ्यातला प्रामाणिकपणा बघून, संवैधानिक मूल्यांचा प्रचार प्रसार करण्याचं जे स्किल कौशल्य आहे सोशल मीडियावरती व्यक्त होण्याचं आणि त्याच्यातून रिझल्टेबल जे काम मी आतापर्यंत केलेलं आहे, त्या कामाची दखल मुंबई येथील एक नामांकित ज्या संस्था आहेत, तर त्याच्यामध्ये कोरो नावाची संस्था आहे. त्या कोरो संस्थेने माझ्या या कामाची दखल घेत मला पुढील तीन वर्षासाठी अ, समता फेलोशिप वैयक्तिकमध्ये माझं सिलेक्शन केलेलं आहे आणि पुढील तीन वर्ष मी आता अ, समताचे फेलो म्हणून मी काम करणार आहे. आणि आतापर्यंत तुम्ही मला असा सपोर्ट केलेला आहे, पुढेही राहू द्या आणि चुका झाल्या तर नक्कीच तुम्ही सकारात्मक टीका टिप्पणी करू.